मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह अजित पवार आज शिर्डीमध्ये असणार आहेत. महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह नीलम गोऱ्हे सुद्धा उपस्थित असणार आहेत आणि त्याचबरोबर अर्ज भरल्यानंतर दुपारी राहता शहरामध्ये भव्य सभा होणार आहे. उद्धव ठाकरे यांची आज अमरावती आणि वर्धा लोकसभा मतदारसंघात सभा होणार आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीतल्या काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे आज दुपारी बारा वाजता सभा घेणार आहेत. तर उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची आज वर्धा लोकसभा मतदारसंघातील हिंगणघाटमध्ये सभा होईल. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांची पुढच्या आठवड्यामध्ये पुण्यात जाहीर सभा होणार आहे. पुण्याचे महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारासाठी पुण्यामध्ये सभेचं आयोजन करण्यात आलंय. सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी आदित्य ठाकरेंची पुण्यामध्ये प्रचार सभा होणार आहे. प्रियांका गांधी लवकरच पुणे दौरा करणार आहेत. मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्रियांका गांधी पुणे दौऱ्यावर येणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यानंतर काँग्रेसनेही पुण्यामध्ये रॅली आणि सभेचं आयोजन केलंय. मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पुणे जिल्ह्यातल्या चार लोकसभा मतदारसंघातील मविआ उमेदवारांसाठी प्रियांका गांधी पुण्याचा दौरा करणार आहेत.
राहुल बाबा,
अमित शहा यांची चोवीस एप्रिलला रत्नागिरीमध्ये होणारी सभा आता पुढे ढकलण्यात आली आहे.
लोगों को गलतफहमी मत फैलाओ.
त्यांच्या सभेची नवीन तारीख लवकरच निश्चित केली जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे.
आज मैं भंडारा गोंदिया वालों को कहकर जाता हूं, जब तक भारतीय जनता पार्टी राजनीति में है ना हम आरक्षण को हटाएंगे ना हटाने देंगे.
नारायण राणेंसाठी अमित शहांची रत्नागिरीमध्ये चोवीस एप्रिलला ही सभा ठेवण्यात आलेली होती. आता ही सभा पुढे ढकलल्याचं कारण मात्र अजून स्पष्ट झालेलं नाहीये. मोदी भाषण करताना राष्ट्राच्या भविष्याबाबत काहीच बोलत नाहीत, वैयक्तिक टीका करतात, काँग्रेसला शिव्या देतात, त्यामुळे त्यांच्याविषयी बोलावंच लागेल असा इशारा शरद पवारांनी दिलाय. जामनेरमध्ये ते पत्रकारांशी बोलत होते.
लहान घटकांच्यामध्ये दिसते आणि ते उद्या मतदानामध्ये ते तरुणांच्या दिसते, समाजाच्या लहान घटकांच्यामध्ये दिसते आणि ते उद्या मतदानामध्ये रिफ्लेक्ट होईल अशी त्यांनी तीव्रता इतकी आहे की आता नागालँड नाही, कोणतं राज्य?
शरद पवार यांनी भाजप नेते गिरीश महाजन यांच्यावर बोलणं टाळलं, कुणावर व्यक्तिगत बोलू इच्छित नाही असं शरद पवार म्हणाले. बोललं तर ते त्यांच्यासाठी फार अडचणीचं ठरेल असंही पवार म्हणाले. जळगावमध्ये पत्रकारांच्या प्रश्नावर शरद पवारांनी हे उत्तर दिलं. ऐंशी वेळा काँग्रेसनं बाबासाहेबांची घटना तोडण्याचं पाप केलं अशी घणाघाती टीका केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी विरोधकांवर केली.
मुद्दे नाही आहेत बोलायला आणि म्हणून ते अपप्रचार करत आहेत.
हिंगोली प्रचार सभेत ते बोलत होते.
आणि मला विश्वास आहे की त्यांचा या मतदारसंघात प्रचंड विजय होणार आहे.
तसंच विरोधकांकडे मत मागण्यासाठी मुद्देच नाहीयेत आणि त्यामुळे महायुतीला चारशे जागा मिळाल्या तर घटना बदलली जाणार असा अपप्रचार विरोधकांकडून केला जातोय असंही त्यांनी यावेळी म्हटलं.
बाबासाहेबांचा संविधान बदलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. अतिशय सामान्य लोकांमध्ये मुद्दे नाही आहेत बोलायला आणि म्हणून ते अपप्रचार.
हिंगोली लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारार्थ नितीन गडकरींची रामलीला मैदानावर सभा पार पडली.
Salient features of the Constitution cannot be changed.
यावेळी नितीन गडकरी यांनी NDA सरकारनं केलेल्या कामाचा पाढा वाचला, तर मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी बाबूराव पाटील कोहळीकर यांना मतदान करा असं आवाहन त्यांनी नागरिकांना केलं.
Freedom of speech, लोकतंत्र, मुद्दे नाही आहेत बोलायला आणि म्हणून ते अपप्रचार प्रश्नच उद्भवत नाही.
मी
आपले दोन नंबरचे धंदे नाहीत, आपण एक नंबर आहोत असा दावा नवनीत राणा यांनी केलाय. अमरावतीच्या प्रचारसभेत त्या बोलत होत्या आणि त्याचबरोबर आपण कोणाला घाबरत नसल्याचा इशारा त्यांनी विरोधकांना दिला.
कारण माझे काही दोन नंबरचे धंदे नाही आहे, दोन नंबरचे काम नाही आहे.
अहमदनगर दक्षिणचे उमेदवार सुजय विखे पाटील दुसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत.
मी.
आज ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यावेळी उपस्थित राहणार आहेत. तसंच जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह अनेक दिग्गज नेते यावेळी उपस्थित राहणार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी सुजय विखे मोठे शक्ती प्रदर्शन करणार आहेत. तुमच्यामध्ये एवढा आत्मविश्वास होता तर तुम्ही नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून तुमचा घरातला उमेदवार का दिला नाही, असा सवाल सुजय विखेंनी शरद पवारांना विचारलाय. त्यांना माहिती होतं घरातल्या व्यक्तीचं नुकसान होईल म्हणून त्यांनी एक जण पकडला आणि त्याला उमेदवारी करायला लावली असं विखेंनी म्हटलंय. काँग्रेसचे माजी आमदार आणि ए आर अंतुले यांचे जावई मुश्ताक अंतुले यांचा अजित पवार गटामध्ये प्रवेश निश्चित झालाय. आज ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. मुंबईतल्या गरवारे क्लबमध्ये सकाळी अकरा वाजता त्यांचा पक्ष प्रवेश होईल आणि या कार्यक्रमाला अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, धनंजय मुंडे उपस्थित राहणार आहेत. शरद पवारांना यशवंत विचारांचा विसर पडला आणि त्यामुळे यशवंत विचारांवर बोलण्याची त्यांची लायकी नाही अशी टीका कोरेगावचे शिवसेना आमदार महेश शिंदे यांनी केली आहे.
उमेदवाराला सन्माननीय शरदचंद्र सातारा लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे.
सातारा लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून शशिकांत शिंदेंना उमेदवारी देण्यात आली, मात्र भ्रष्टाचाराचे आरोप असणाऱ्या व्यक्तीला शरद पवारांनी उमेदवारी दिल्यानं महेश शिंदेंनी हे आरोप केलेत.
तो उमेदवार.
आमदार महेश शिंदेंनी शरद पवारांवर केलेल्या टीकेला शशिकांत शिंदेंनी उत्तर दिलंय. बापाला विसरण्याची पद्धत काही लोकांकडे असते, त्यामुळे आपण जास्त अपेक्षा करणार नाही, आम्ही सगळं सहन करू, मात्र शरद पवारांवर बोलल्यास जशास तसं उत्तर देऊ अशा शब्दांमध्ये त्यांनी प्रत्युत्तर दिलंय. पुण्यामध्ये काँग्रेसमधला वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय.
सर्वसामान्यांचा आहे तो कार्यकर्ता म्हणजे रवींद्र धंगेकर.
भाजपच्या नेत्यांची नागपूरमध्ये जाऊन भेट घेऊन येणाऱ्यांचा जाहीर निषेध असे फलक पुण्यामध्ये लावण्यात आले.
दोन करा, तीन करा, दोन कार्यकर्ता त्यांच्या घरापर्यंत जातो आणि त्यांची मदत.
गद्दार भगाव काँग्रेस बचावचे बॅनर काँग्रेस भवनमध्ये झळकले. नाव न घेता आबा बागुल यांना उद्देशून हे फलक लावण्यात आले. पृथ्वीराज चव्हाण आणि बाळासाहेब थोरात यांना दाखवण्यासाठी दोन काँग्रेस कार्यकर्ते फलक घेऊन उभे होते.
सर्वसामान्यांचा आहे तो कार्यकर्ता म्हणजे रवींद्र धंगेकर. दोन करा, तीन करा, दोन कार्यकर्ता त्यांच्या घरापर्यंत जातो आणि त्यांची मदत करतो. म्हणजे आबा
मोदींना पाडण्यासाठी मशिदींमधून काँग्रेसला पाठिंबा देण्याचे फतवे निघत असल्याचा आरोप राम सातपुते यांनी केलाय. एमआयएमला फतव्यांचं पालन करण्यासाठी सांगितले असे ते म्हणाले, तर इथली जनता आणि हिंदू समाज या फतव्यांच्या विरोधात जाऊन आमच्या पाठीमागे उभा राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
प्रश्न काही विचारले, त्यांचं उत्तर मी दिलं, परंतु मी या प्रश्न काही विचारले, त्यांचं उत्तर मी दिलं.
हे सरकार केंद्रातील सत्तेचा दुरुपयोग करत असल्याची टीका परभणीचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांनी केली. शांतताप्रिय महाराष्ट्र राज्यामध्ये पाच टप्प्यामध्ये निवडणुका घेऊन काय सिद्ध करायचंय, तसंच महाराष्ट्रात राजकीय आर्थिक प्रभाव टाकून निवडणुका जिंकण्याचा भाजपचा डाव असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला.
परभणी लोकसभा महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारासाठी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी रोड शो केला. जिंतूर तालुक्यातल्या चारठाणामध्ये त्यांनी रोड शो केला. यावेळी दानवेंनी डोळ्याला गॉगल, डोक्यावर गमछा, पांढरा सदरा आणि हातात बैलगाडीचा कासरा घेऊन रॅलीत सहभाग घेतला. एकीकडे नाशिकचा महायुतीचा उमेदवार ठरत नसताना दुसरीकडे स्वामी शांतिगिरी महाराजांच्या प्रचाराचा जोरदार धडाका सुरू आहे. महाराजांच्या वतीनं नाशिक शहरातली आडगावपासून बाईक रॅली काढण्यात आली आणि या रॅलीमध्ये जवळपास एक हजाराहून बाईक भक्त सहभागी झाले होते. प्रचार करण्यासोबत मतदानाचा हक्क बजावा असं आवाहन मतदारांना करण्यात आलं. मंत्री उदय सामंत यांच्या ताफ्यातल्या गाडीवर दगडफेक झाली. यवतमाळमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेदरम्यानची घटना आहे. अज्ञात व्यक्तीनं दगड भिरकावून सामंतांच्या ताफ्यातील गाडीची काच फोडली. राळेगावमधल्या प्रचार सभेवेळची ही घटना आहे. वर्ध्यामध्ये अजित पवार यांच्या दौऱ्यात त्यांच्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी निषेधाचे नारे दिले. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस आणि माजी केंद्रीय मंत्री सुबोध मोहिते यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी झाली. अजित पवार पक्ष कार्यालयात न येता थेट सभास्थळी गेल्यानं कार्यकर्ते प्रचंड नाराज झाले. सुबोध मोहिते हटाव, वर्धा जिल्हा बचावचे नारे यावेळी आक्रमक कार्यकर्त्यांनी दिले. मुंबईतल्या वरळीमध्ये लहान मुलांच्या माध्यमातून भाजपचा छुपा प्रचार सुरू असल्याचा आरोप ठाकरे पक्षाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी केला. वरळीतल्या जिजामाता नगर परिसरात मोदी मित्र सांगून पाच ते सहा मुलं सर्व्हे करत होती आणि हा छुपा प्रचार असल्याचा आरोप ठाकरे पक्षाचे आमदार सुनील शिंदे, किशोरी पेडणेकर यांनी केला आणि त्या पाचही मुलांना ताब्यात घेऊन दादर पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आल्याचं किशोरी पेडणेकर यांनी सांगितलं.
हे युवांच्या आकर्षिका बेकल पाटील म्हणून तिच्या बिल्डिंगमध्ये एक हिंदू डॉट कंपनी असं सांगून सर्वे चालू होता. त्या सर्वेमध्ये प्रत्येक नागरिकाचं रॅशन कार्ड, नागरिकाचं आधार कार्ड, पॅन कार्ड.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर वैयक्तिक टीका सहन केली जाणार नाही असा इशारा मनसेनं दिला. संजय राऊत आणि विनायक राऊत यांनी राज ठाकरेंवर टीका केली होती, त्यावर ट्विट करत मनसे नेते अमेय खोपकर यांनी इशारा दिलाय. केसरकरांनी केलेल्या टीकेला विनायक राऊतांनी सडेतोड उत्तर दिलंय. केसरकरांच्या वक्तव्यावर हसू येत आहे, कारण सत्तेसाठी ज्या नारायण राणेंनी केसरकरांना लाथाडलं त्यांचे तळवे चाटण्याची वेळ त्यांच्यावर येते, यापेक्षा दुसरा विनोद नाही असं वक्तव्य राऊतांनी केलं. कर्नाटकातल्या हुबळीमध्ये भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी एक काँग्रेस नगरसेवकाची त्याच्या घरी जाऊन भेट घेतली. हुबळी धारवाड महापालिकेचे काँग्रेस नगरसेवक निरंजन हिरेमठ यांच्या मुलीची महाविद्यालय आवारामध्ये हत्या करण्यात आली. त्यानंतर नड्डा यांनी हिरेमठ यांच्या घरी जाऊन त्यांचं सांत्वन केलं. ए I am एमचे खासदार इम्तियाज जलील चोवीस एप्रिलला संभाजीनगरमधून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि शहरातल्या भडकल गेटपासून रॅली काढली जाणार असल्याची माहिती इम्तियाज जलील यांनी दिली.
परभणीत आलमगीर खान यांना वंचितनं उमेदवारी नाकारली, त्यामुळे त्यांनी परभणी लोकसभेत बसपाकडून उमेदवारी मिळवली आहे. आलमगीर खानांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशच्या माजी मुख्यमंत्री बसपा प्रमुख मायावती तेवीस एप्रिलला परभणीत सभा घेणार आहेत. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या अर्जाची छाननी पूर्ण झाली आहे. पस्तीस उमेदवार रिंगणामध्ये आहेत आणि एकूण सदतीस उमेदवार अर्ज दाखल करण्यात आलेले होते. त्यापैकी दोन अर्ज अवैध ठरलेत आणि आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख असणार आहे. धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी माहिती दिली. नुकतीच भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात निवडणूक पार पडली आणि मतदानानंतर ईव्हीएम मशीन पलाडी इथल्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेत. या स्ट्रॉंग रूममध्ये बंदोबस्तासाठी त्रिस्तरीय रचना आखण्यात आली आहे. यामध्ये पहिल्या स्तरात केंद्रीय राखीव पोलीस दलाचे एकोणतीस जवान तैनात आहेत. राज्य राखीव पोलीस दलाचे पंचवीस आणि जिल्हा अधीक्षक कार्यालयातील बावीस अधिकाऱ्यांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला आहे. वाशिम मानोऱ्याच्या बोलेरा गावमध्ये खोराडी नदीला पूर संरक्षण भिंत बांधली नसल्यानं गावकऱ्यांनी मतदानावर बहिष्कार टाकलाय. खोराडी नदीवर पूल बांधल्यामुळे या नदीच्या पुराचं पाणी बेलोरा गावामध्ये घुसून प्रचंड नुकसान होतं. त्यामुळे या ठिकाणी भिंत बांधावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली होती. मात्र याकडे प्रशासनानं दुर्लक्ष केल्यानं त्यांनी मतदान न करण्याचा पवित्रा घेतलाय. नंदुरबार जिल्ह्यामध्ये दुष्काळग्रस्त भागातल्या दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा फी माफ करण्याचा निर्णय शिक्षण विभागाने घेतलाय. संबंधित शाळांकडून विद्यार्थ्यांची नव्या माहिती तातडीनं ऑनलाईन पाठवण्याची सूचना शाळा महाविद्यालयांना करण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना आपलं परीक्षा शुल्क लवकरच मिळण्याची आशा आहे. उन्हानं अंगाची लाही लाही होते, माणसांचंच काय तर प्राण्यांना सुद्धा उकाड्याचा प्रचंड त्रास होतो. यासाठी वीर जिजामाता उद्यानामध्ये अस्वलांसाठी थंडगार अशा आईस केकची मेजवानी ठेवली आहे. बिबट्यासारख्या मांसाहारी प्राण्यांसाठी फ्रोझन चिकन ठेवण्यात आलं. वाढत्या उष्णतेचा त्रास होऊ नये म्हणून राणीच्या बागेतल्या प्राण्यांची अशी काळजी घेतली जाते.
खातो का? खाल्लं का ते?
चांगलाच सजलेला आहे, ज्याने अंगाची लाही लाही होते. असं असताना प्राण्यांचे काय होत असेल याचा.
नक्की आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा पारा जो आहे तो वाढलेला पाहायला.
कुख्यात माफिया डॉन छोटा राजनचा नवा फोटो झी चोवीस तासच्या हाती आलाय. त्यानुसार डॉन छोटा राजन एकदम फिट असल्याचं स्पष्ट झालंय. तब्बल आठ वर्षानंतर छोटा राजनचा हा फोटो समोर आलाय आणि छोटा राजन सध्या तिहारच्या जेल नंबर एक मध्ये हाय सिक्युरिटी बराकमध्ये तुरुंगवास भोगतोय. कोरोना काळात छोटा राजनचा पहिला फोटो समोर आला होता. त्यावेळी छोटा राजनचा मृत्यू झाल्याची अफवाही पसरली होती. मात्र हा डॉन जिवंत असल्याचं नंतर स्पष्ट झालं.
जळगावमधल्या प्रसिद्ध रतनलाल सी बाफना या ज्वेलर्सवर आयकर विभागानं धाड टाकली. जवळपास अठरा तासांपेक्षा जास्त काळ तपासणी आणि चौकशी करण्यात आल्याचं समजतंय. या कारवाईमध्ये वीस कोटी रुपये किमतीचं सत्तावीस किलो सोनं आढळलंय. एम I D C पोलिसांनी हे सोनं ताब्यात घेतलं आणि आयकर विभागानं कागदपत्रांची तपासणी केली आहे. लवकरच हे सोनं ताब्यात देण्यात येईल अशी माहिती बाफना ज्वेलर्सच्या संचालकांनी दिली आहे. नाशिक पोलिसांनी सराईत चोरट्यांना बेड्या ठोकल्यात. या आरोपींनी पेठ रोड परिसरात व्यापाऱ्याला अडवून तब्बल सतरा लाखांची चोरी केली होती. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवून गुन्हेगारांचा छडा लावला आणि त्यांच्याकडून तब्बल चौदा लाखांची रोख रक्कम हस्तगत केली.
अमोल, कुठे आहे तुम्ही?
नाशिकचे बांधकाम व्यावसायिक अशोक कटारी आणि सतीश पारेख यांच्या घराची तसंच कार्यालयाची झडती घेण्यात आली आणि त्यांच्या विरोधात गुंतवणूकदारांची सतरा कोटींची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हे दाखल झाल्यापासून हे दोघेही फरार आहेत. साताऱ्यातल्या कराडमध्ये वर्षभरापूर्वी चोरट्यांनी एका घरातून बावन्न तोळे सोनं लंपास केलं होतं. पोलिसांनी या घटनेचा छडा लावून आरोपींना बेड्या ठोकल्या, त्यांच्याकडून छत्तीस लाखांचं सोनं जप्त केलं. नाशिकमध्ये बुरखा घातलेल्या दोन महिलांनी एका सराफातून पंच्याण्णव हजारांचा सोन्याचा नेकलेस चोरला. या महिला नेकलेस विकत घेण्याच्या बहाण्यानं दुकानामध्ये आल्या होत्या. कामगार महिलेची नजर चुकवून त्यांनी नेकलेस लंपास केला आणि हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झाला आहे.